श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा तुम्हाला मी अनुभव सांगणार आहे आणि खूप सुंदर असा अनुभव आहे त्या ताईंचा. आणि त्यांनी मला सांगितल्यानंतर म्हणजे मला पण आश्चर्य असं वाटलं की खूप सुंदर असा आणि जिवंत अनुभव त्यांना घडलेला आहे महाराजांचा. आता अनुभव कसा आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर त्यांच्यासोबत माझी गाठ पडली होती मागच्या वर्षी केंद्रात मी जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला गेली त्यावेळेस आम्ही ओळखत नव्हतो, पण केंद्रांमध्ये गेल्यानंतर ओळख झाली. त्यांना काही एक माहिती नव्हतं स्वामी समर्थ महाराज काय असतात. जवळजवळ त्यांना आता 1.5 वर्ष झाले सेवेत आल्यानंतर महाराजांच्या. पण आजची कंडिशन, त्यांना एवढा मोठा चमत्कार झाला त्यांच्या घरामध्ये की त्या म्हणजे सांगूच शकत नाही. त्या दिवशी मला सांगत होत्या तर त्यांना खूप म्हणजे मन एवढं भरून आलं होतं त्यांचं की रडायचंच राहिलेलं होतं. म्हणजे खूप त्यांना हे वाटलं. आणि त्यांचे मिस्टर देखील बोलले मला, ताईंना आपण अनुभव जो आला आहे तो सांगू आणि नक्कीच आपण शेअर करू, जेणेकरून समोरचे लोक जे असतात त्यांचा पण म्हणजे मन पॉझिटिव्ह होत असतं, सकारात्मक होत असतं. आणि सगळ्यांना सांगेल, तुमचा देखील अनुभव काही असेल तर नक्कीच शेअर करा आपल्या इथे चॅनलवरती, मी नक्कीच सांगण्याचा एक प्रयत्न करेल. तर ताईंचं नाव आहे विद्या सुनील गायकवाड. सुनील ते दादांचं नाव आहे, गायकवाड. ते आहेत संभाजीनगर, आपलं औरंगाबाद जे आहे तिथले आहेत. त्यांच्या गावाला खूप पिंपळगाव म्हणून नाव आहे वाटतं गावाचं, तिथलं त्यांचं गाव आहे. त्यांच्या घरी बोरवेल असतात, आपले बोरवेल असतात बघा गावी. खूप दुष्काळ आहे त्यांच्या गावी, पाणी अजिबात राहत नाही, दुष्काळाची परिस्थिती आहे. त्यांच्या गावात सगळ्यांकडे बोरवेल बऱ्याच ठिकाणी आहेत, पण यावर्षी त्यांच्या गावातले बोरवेल सुद्धा कोरडे पडलेले आहेत, म्हणजे एवढा दुष्काळ पडलेला होता. आणि त्यांच्या घरात बोरवेल करायचा होता, 5 बोरवेल ऑलरेडी आहेत, पण सगळे कोरडे गेलेले होते. बोरवेल करायचे बघून बोरवेल पाणी बघणारा आणायचे करायचे, तरी देखील कोरडे जात होते. मग त्यांनी काय ठरवलं की आता ह्यावेळेस सुट्टीत गेले ते उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये, आणि त्याच्या आधी ते मला कॉल आलेला होता तिचा की आधी त्र्यंबकला गेली. त्र्यंबकला गेल्यानंतर म्हणजे लहानच आहे माझ्यापेक्षा म्हणून अरे तुरेच बोलते. त्र्यंबकला गेल्या आणि त्र्यंबकला गेल्यानंतर तिथून आपल्या गुरुमाऊलींकडून सेवा घेतली, त्यांच्याकडून तिथून गंगाजल घेतले. गंगाजल घेतल्यानंतर त्यांना सेवा देण्यात आल्या आणि त्या सेवा ज्या आहेत त्याच्यावर पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, ज्या काही सेवा तिथून सांगितल्या त्या सेवा त्यांना करायच्या होत्या, ठीक आहे. आणि तिथून आल्यानंतर ते मग आले, नंतर सुट्टीवरती घरी गेले. सुट्टी होत्या, मुलांना सुट्ट्या होत्या म्हणून गावी गेले त्यांच्या घरी. आणि टार्गेट काय होतं त्यांच्या मनात की फक्त आता गेलं तर आपण बोरवेल करायचंय, त्यामुळेच ते दिंडोरीला पण गेले होते विचारायला की बोरवेल करायचंय, त्यावरती आम्हाला सेवा असं असं झालेलं आहे. आधी ऑलरेडी 5 बोरवेल होते ते कोरडे गेले, मग तिथून सेवा दिली, ते गावी गेले. गावी गेल्यानंतर त्यांना म्हणजे बोरवेल करायचा होता. पाणी बघणारे असतात बघा, भरपूर लोक पाणी बघतात की कोणत्या जागेवर पाणी जास्त प्रमाणात लागेल. आणि त्यांचा जो आधीचा त्यांच्याकडे एक बाबा येत होते नेहमी, 2 वर्षापासून ते बाबा आलेलेच नव्हते. मग त्यांना असं वाटलं ते तुळजापूर त्यांची कुलस्वामिनी आहे तिथून यायचे ते जे बाबा होते ते. आणि ते बाबा 2 वर्षापासून आलेच नाही, कोरोनाचा काळ गेला, त्यांना वाटलं आहेत की नाही, म्हणजे मनात वाटतं. मग दुसरा त्यांनी बघितला, पाणी बघणारा असतो, ते जागा सांगतात आपल्याला आणि तिथे आपण बोरवेल करायचा असतो. मग त्यांनी यावल कुठलं तरी गाव आहे तिथून बोलवलं त्यांना आणि ते पाणी बघणारे आले. त्यांनी जवळजवळ म्हणजे 2 तास त्या मला बोलल्यात त्या दिवशी फोनवरती, 2-3 तास ताई तो पाणी बघत होता घराच्या आजूबाजूला की कोणत्या ठिकाणी पाण्याचं आपल्याला लागतं ठिकाण. तर त्याने सांगितलं, शेवटी एक ठिकाण निवडलं आणि ते सांगितलं की इथे तुम्ही करू शकता, जागा आखून दिली. बोलले ठीक आहे, ते चालले गेले. बोरवेलवाले जे असतात, बोर करायची गाडी असते, ती आली. गाडी आल्यानंतर म्हणजे सुरुवात करणार ते कामाला, गाडी आली, सगळं काही झालं आणि त्यानंतर एवढे ढग आले, विंजा कडकडायला लागल्या, ढग देखील भरून आले आणि त्यानंतर बोरवेल करायला शक्यच झालं नाही. लाईटही गेली, सगळ्या गोष्टी कुठल्या कुठे होत गेल्या, वादळ सुटलं आणि ती गाडी तशीच रिटर्न गेली. बोरवेलवाल्यांनी काही बोर केला नाही त्या जागेवर ज्या ठिकाणी त्या माणसाने आखून दिला होता पाणी बघणाऱ्याने. त्यानंतर काय झालं की दुसऱ्या दिवशी आपण गाडी बोलवू असं ठरवलं, जागा तर होती, ते बसलेलेच होते. बोरवेलची जी गाडी होती ती रिटर्न गेली. नंतर दुसऱ्या दिवशी काय अचानक काय झालं काय माहिती नाही, पण जे बाबा त्यांच्याकडे येतात नेहमी सप्तशृंगी तुळजापूरच्या इथून, तेच बाबा तिथे आले, अचानक आले. त्यांची फॅमिली सगळे बसलेले, त्यांना माहिती नाही का म्हणजे कसे आले काय आले, त्यांना काही एक कल्पना नाही. तर ते बाबा स्वतः तिथे अचानक आले आणि 2 वर्षापासून आलेले नव्हते. आणि ते आल्यानंतर त्यांनी जागा मग सांगितलं की असं असं आहे, त्यांनी जागा शोधली, त्यांनी दुसरी जागा दाखवली. ज्या माणसाने पाणीवाल्याने दाखवली ती बोरवेल, ती जागा न दाखवता त्या बाबांनी दुसरी जागा दाखवली त्यांना की इथे बोर करा म्हणून, आणि जागा आखून दिली, चालले गेले. यांना असा प्रश्न आला की यांनी ही जागा दाखवली आणि जो पाणीवाला बघून गेला त्याने दुसरी जागा दाखवलेली होती. पण त्यांना असं झालं की महाराजांनीच यांना जसं काही पाठवलं. जेव्हा आपण सेवा करत असतो महाराजांची तेव्हा आपलं मन देखील महाराज वळवत असतात किंवा आपला विश्वास देखील महाराज बघत असतात, हे लक्षात ठेवा. महाराजांच्या रूपात ते येणार नव्हते तरी आले, अचानक आले, म्हणजे त्यांनी खूप विचार केला आणि ते बाबांच्या म्हणण्यावरच स्वामी म्हणूनच. आणि ती स्वतः मला बोलली की ताई कुणीही आला तरी महाराजांना मी बोलली होती की महाराज जो पाणीवाला होता तो देखील आणि हे बाबा देखील कुणीही असू द्यात, मला फक्त तुमचं रूप म्हणून आहे.
तुम्हीच आम्हाला बोलणार आहे, त्यांच्या मुखाने जरी बोलणार पण तुमचाच सल्ला राहील तो, असं ती बोललेली होती. आणि ते बाबा आल्यानंतर त्यांना असं वाटलं की ह्या बाबांना स्वामींनीच पाठवलं, त्यांचा पूर्ण विश्वास होता. तर ती जागा बाबांनी दाखवली, तिथे करायला घेतला बोर, जे गंगाजल होतं मंत्रून सगळं मंत्र वगैरे बोलून मग ते गंगाजल तिथे त्या जागेत सोडायला सांगितलं होतं, ते सोडलं. नंतर बोर केला, बोर केल्यानंतर 300 फूट जवळजवळ बोर केला, पाणी एक थेंब लागला नाही त्यांना, एकही थेंब पाणी नाही. बोर करून म्हणजे सगळं 3-4 तास जेवढा वेळ काम चालू होतं त्या दादांचं, सुनील दादा जे आहेत त्यांचं नामस्मरण चालू होतं, महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू चालू होतं त्यांचं. पण त्यांचा विश्वास खूप होता, ताईंपेक्षाही दादां ते कंटिन्यू नामस्मरण चालू होतं, तिथे उभे होते तर महाराजांचं नामस्मरण. आणि नंतर कोरडा झाला, कोरडा निघाला. नंतर मग ठीक आहे, गाडी चालली गेली. हताश होऊन सगळे बसले, पूर्ण फॅमिली. ते राहायला मुंबईला राहतात, पण फक्त त्यांना काय आशा होती, आई वडील तिथे गावी राहत असतात आणि आई वडिलांसाठी जरी तेवढी एक टाकी भरून पाणी निघालं तरी भरपूर आहे, कारण त्यांना 1-2 किलोमीटर म्हणजे लांबून पाणी आणावं लागतं. म्हातारा म्हातारी त्यांच्यापुरतं पाणी झालं तरी भरपूर आहे असं वाटायचं, कारण सगळ्यांचे बोर कोरडे पडले होते गावातले आणि खूप लांब जावं लागतं. मग काळजी वाटते, हे इकडे राहतात मुंबईला, त्यामुळे त्यांना काळजी वाटायची. तेवढीच महाराजांना ती तेच बोलली की महाराज एवढंच मी तुम्हाला सांगितलं तर तेवढं आलं तरी भरपूर आहे, पण असं कसं काय झालं. ती तरी मनातल्या मनात म्हणजे दुसऱ्या दिवशी पाणी, ती बोलते पाणी भरायला जात होती मी दुसऱ्याच्या म्हणजे गावाच्या पलीकडे, रडत होती आणि चालत होती की महाराज असं कसं काय झालं, महाराज असं कसं काय झालं. पण मला कुठेतरी विश्वास होता की असं होऊ शकत नाही, काहीतरी होईल, म्हणजे पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि पाणी भरायला गेली, रडत होती, बोलते हांडे ते घेऊन दुसरीकडे पाणी भरायला गेली. नंतर रात्री कुणीही जेवण केलं नाही, मन लागलं नाही जेवायला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पण दादा रात्री मात्र बोलले, मला माहिती आहे की काहीतरी होणार आहे, टेन्शन नाही घ्यायचं की महाराज आहेत म्हणून. ते दादांचा विश्वास पूर्ण होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जसे उठले ते उठल्यानंतर तिथे बोर जवळ गेले आणि खडा टाकला त्यांनी, बोरच्या इथे बोरिंग केली, तिथे खडा टाकल्यानंतर पाण्याचा आवाज आला त्यांना, पाण्यात जसा खडा पडतो ना आपला तसा. आणि नंतर त्यांना वाटलं की खरंच आहे का, परत चेक केलं, नंतर दोरी सोडून चेक केलं तर खरंच पाणी आलेलं होतं. 150 फूट पाणी वरती आलेलं होतं. आणि त्यांना खूप म्हणजे बरं वाटलं. एवढा चमत्कार झाला महाराजांचा की त्यांचा आनंदच गगनात मावेना. तर त्या बोरिंगला अजून म्हणजे आता पाणी आहे आणि रोज त्यांच्या घरात पाणी पुरेल एवढं पुरून म्हणजे उरतं ते पाणी. तर एवढं महाराजांनी तो दृष्टांत दाखवला. गावामध्ये एकाचाही बोर म्हणजे चालत नाही आहे, सगळे बोर जो 12ही महिने बोर चालत होता ना तो कोरडा पडलेला आहे, पण यांचा बोर मात्र चालू आहे आणि पाणी लागलेलं आहे. पाणी भरून देखील 150 फूट पाणी उरतं तिथे. तर म्हणजे एवढा चमत्कार महाराजांनी केला. आणि जी गाडी आली, ढगं भरून आले, विंजा झाल्या, म्हणजे ती बोर जी करत होते ज्या पाणीवाल्याने सांगितलेली ती चुकीची जागा होती.
म्हणून महाराजांनी ते विघ्न टळण्यासाठी आभाळ भरून आलं आणि सगळ्या गोष्टी घडल्या. जेव्हा ते बाबा दुसऱ्या दिवशी आले, ते स्वामी स्वरूपात आले, महाराजांच्या स्वरूपात आले आणि त्यांनी निश्चित अशी जागा दर्शवली आणि तिथेच त्यांनी बोर केला. तर महाराजांवर विश्वास राहिला ना, अशक्य गोष्टी शक्य होतात, हे लक्षात ठेवायचं कधीही. आणि आता त्यांचा जो विश्वास आहे तो खूप खूप पटीने म्हणजे किती आहे ते मी सांगू शकत नाही तुम्हाला. आता म्हणजे ते गावी जरी गेले तेव्हा त्या दिवशी मला फोन आलेला ताईंचा की ताई मी गावी जाते, मग आता काय करू, महाराज तर घरात आहेत, मग काय करू. म्हणजे का मला नेहमी विचारत असते की ताई नैवेद्याचं कसं काय, मग आमचं बोलणं चालतं. म्हटलं काही नाही, महाराजांना सांगा की चला गावी, असं बोलणं होतं. आणि ह्या घटनेनंतर तर म्हणजे ती बोलते एकदम बिनधास्त झाली मी की महाराज आहेत, म्हणजे हा दृष्टांत एवढा मोठा झाला आमच्या आयुष्यातला की आम्ही आयुष्यभर म्हणजे ऋणी राहू महाराजांचे, की खूप मोठा त्यांच्या आयुष्यात हा दृष्टांत घडलेला आहे आणि खूप चमत्कार झाला मोठा. पूर्ण गावात पाणी नाही आहे पण त्यांच्या घरी बोरवेलला पाणी आहे ज्या उन्हाळ्यामध्ये या. चला मग हा होता त्यांचा दृष्टांत. नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल मी तुम्हाला, कसा वाटला काय वाटला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला सांगेल महाराजांवर अतूट विश्वास ठेवा फक्त. बाकी सेवा तुम्ही किती करतायत ते महत्त्वाचं नाही, पण किती मनापासून करतायत ते खूप महत्त्वाचं असतं. आणि मनापासून करा, तुम्हाला मी सांगत असते नेहमी, ते म्हणजे खूप महत्त्वाचं आहे की अधिष्ठान असणं महाराजांचं, म्हणजे महाराज स्वतः आपल्या घरात असणं, ही एक गोष्ट फॉलो करा. ती केली ना तुमच्या अशक्य गोष्टी शक्य होतील तुमच्या आयुष्यातल्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे, सांगितलेला जो अनुभव होता तो महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.